मी असेपर्यंत येत रहा.
लेखक तुषार भट, बँगलोर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.
मी असेपर्यंत येत रहा. मी असेपर्यंत येत रहा. अगदी काळजात धस्स करणारं वाक्य. उभ्या आयुष्यात कधीही न झुकलेला, न थकलेला, हार जीत ऊन पाऊस सगळं धीरानं पचवलेला माझा बाप आज बेडवरून उठू शकत नाही. सून मुलगा करतात सगळं, पण त्याला नाईलाजाची किनार आहे की कर्तव्य की प्रेम माहीत नाही. आणि सासरी गेलेल्या लेकी त्यांच्या जगात त्या व्यस्त आहेत. नाही म्हणायला पाच सहा दिवसातून व्हिडिओ कॉल करतात आणि बाबा म्हणतात, मी असेपर्यंत येत राहा. डोळ्यातून गंगा यमुना वाहतात. अगदी जन्म झाल्यापासून दवाखान्यातून घरी आणणारा, रात्री बेरात्री जागून खांद्यावर जोजवणारा बाप, शाळेच्या पहिल्या दिवशी अलगद हात सोडणारा बाप, सायकल शिकवताना हो जमतंय जमतंय, बॅलन्स कर हँडल, समोर बघ असं म्हणून अचानक हात सोडून आत्मविश्वास दुणावणारा बाबा, कॉलेजात पहिल्या दिवशी काळजीत दिसणारा, परीक्षेच्या रात्री डोक्यावरून हात फिरवणारा बाप, स्वतःसाठी फाटके बूट, बटनाचा फोन वापरून कॉलेजची भरमसाठ फी भरणारा बाबा, बाहेरची घोंगावणारी वादळं थोपून धरतोय दरवाजातच बाजी प्रभूसारखा, आपल्याला नेहमी हसताना दिसतो. जखमा, वार, अपमान, कड, हुंदके कुठल्या तरी फाटक्या शेल्यात गुंडाळतो. नोकरी छोकरी आपल्याला मिळते, पण आभाळा एवढं कौतुक त्याला असतं. आपल्या पहिल्या पगारातून आपण त्याला घेतलेला शर्ट, घड्याळ सगळ्या जगाला भाबडेपणानं दाखवत बोलतच राहतो, कौतुक करतच राहतो. आई रागावली की बाबा बुलेट प्रूफ जॅकेटसारखा बचाव करायला उभा असतो. करू दे ग तिला तिच्या मनासारखं असं म्हणतो खरं, पण आतून साफ घाबरलेला, काळजीत असतो. पण त्यात लेकीची काळजीच असते. मुलीचं मुलाचं लग्न ठरलं की तो मनाची बांधाबांध करायला सुरुवात करतो, जणू तिसऱ्या अंकाची नांदी. काही चुकलं तर पोरीला सांभाळून घ्या.
असा हात जोडून सांगणारा बाप. मुलीला सासरी कुठलाही त्रास होऊ नये म्हणून मुलीच्या सासरच्या सर्व मंडळींना मान सन्मान देणारा, मन सांभाळणारा बाप सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्याचवेळी मुलाच्या लग्नात सुनेच्या आईवडिलांना काळजी करू नका, आता ती माझी मुलगी आहे असं भरभरून आश्वासन देणारा आणि तंतोतंत पाळणाराही बापच असतो. तो सुनेत आपल्या चिमण्या परीला शोधत असतो. म्हणूनच बाबाचं काही नाही ग, उलट खूप आधार वाटतो त्यांचा, असं गॉसिपिंग करणाऱ्या सुना घरोघरी दिसतात. पण सून आणि सासऱ्यात स्पर्धा, अस्तित्व आणि स्थान यासाठीचा संघर्ष कधीच नसतो. असो, आणि समजा पत्नी अगोदर गेली तर आतून तुटलेला पण बाहेरून अजून ॲडजस्टेबल झालेला बाप बघायला मिळतो. मग नातवांना पाढे, कविता, श्लोक, गीता शिकवण्यामध्ये तो रमतो आणि त्यांच्याकडून स्मार्टफोनचे फीचर्स शिकत असतो. कधी तर सुनेला प्रेमानं स्वतःला राखी बांधायला सांगतो. मागं सुटलेलं, विस्कटलेलं, बिघडलेलं नातं सोडून नव्यानं नाती बांधतो. कधीकधी सकाळी आठ साडेआठलाच पीक कावरला फोन करतो. काही नाही, बरं आहे ना सगळं, सहजच फोन केला ग, असं म्हणून खूप काही सांगायचं राहू देतो. मुलगी असो की मुलगा, सून असो की जावई, मनात आणि मानात कुठंही वर खाली पार्शालिटी न करणारा बाबा. आजार बळावला, अंथरूण धरलं तरी बाबाचं विठुरायाचं भजन, रामरक्षा, अथर्वशीर्ष, जप सुरूच असतं. घर कसं सुरक्षित आधाराखाली आहे असं वाटत राहतं. त्याचं केवळ असणं खूप बळ देणारं असतं. आणि माहेरचा हक्काचा शेवटचा दुवा असतो बाप. बाप गेला की माहेर संपल्याची काळी चिरणारी यातना होते. भाऊ, वहिनी, भाच्या, भाचे सगळे मनापासून करतात नंदेचं माहेरपण. तीही दुःख विसरून सगळ्यांवर बाबांचं पांघरूण घालते. पण ती सल, ती उणीव, ते खालीपण कुठंतरी आत जाणवत राहतं. मित्रमैत्रिणींनो, तुम्हालाही तुमचा बाबा म्हणाला की मी असेपर्यंत येत राहा, तर अगदी सगळी कामं, liabilities, commitment, meeting, seminar, sessions, tour आणि अजून जे काय असेल ते बाजूला टाकून बाबाला भेटा. सुरकुतलेल्या हातावरून परतीच्या चाहुलीनं सैरभैर झालेल्या, एकटेपणानं कोलमडलेल्या बाबाला धीर द्या. सांगा, हो बाबा, मी तुम्ही असेपर्यंत आणि नसल्यावरही सगळं सांभाळेन. तुम्हाला त्यांच्या डोळ्यात भरून पावल्याचं समाधान दिसेल.
मी असेपर्यंत येत रहा. लेखक तुषार भट, बँगलोर. त्यांचा mobile number eight zero five zero seven five nine seven zero two. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.